आता वळूया आजच्या चर्चेच्या मुद्द्याकडे. मंडळी, 1994च्या GRनं मराठ्यांच्या पिढ्या बर्बाद केल्या, तर 2 जून 2025च्या GRनं राज्यातल्या ओबीसींचं आरक्षण संपवलं, अशी मांडणी दोन्ही बाजूंनी केली जाते. त्यामुळे राज्यातल्या मराठा आणि ओबीसींमधला संघर्ष अभूतपूर्वरित्या उफाळून आलाय. दोन्ही बाजूच्या नेत्यांची आक्रमक भाषा संघर्षाच्या आगीला हवा देण्याचं काम करतेय. भुजबळांनी जरांगेंना दारूचे धंदे करणारा आणि वाळू तस्करांचा नेता म्हणत तिखट वार केला, तर जरांगेंनीही भुजबळांचा उल्लेख येवल्याचा अलीबाबा म्हणत त्यांच्या जेलवारीची आठवण करून देत पलटवार केला. त्यात वडेट्टीवारांनी आम्ही मेलो तर जरांगेंना फासावर चढवा असा हल्लाबोल केला. त्यामुळे ही राजकीय आणि न्यायालयीन लढाई अगदी हातघाईवर आली आहे का, हा सवाल निर्माण झाला. 2 जूनला सरकारनं काढलेल्या GR नंतर राज्यातल्या ओबीसी समाज अस्वस्थ आहे. ही अस्वस्थता इतकी टोकाला पोहोचली आहे की ओबीसी समाजातल्या 12 जणांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांची समजूत काढण्यासाठी त्यांनी बैठक बोलावली, पण ओबीसी नेत्यांचा रोष, राग, भीती कायम आहे. ओबीसी नेत्यांची मागणी एकच आहे, 2 जूनचा GR रद्द करा. विधी व न्याय विभागाची मंजुरी न घेता हैदराबाद गॅझेटचा GR काढलाच कसा, हा सवाल ओबीसी नेते विचारतायत. शिवाय 2014 पासून दिलेली कुणबी आणि जात पडताळणी प्रमाणपत्रांची श्वेतपत्रिका काढा अशी मागणी सुद्धा केली जाते आणि आरोप केला जातोय की गाव पातळीवर खाडाखोड करून दाखले दिले जात आहेत. या सगळ्यात ओबीसी नेते आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पुन्हा एकदा भिडले. मराठ्यांना काही द्यायचं म्हटलं की नियम लागतात, पण त्यांना द्यायचं म्हटलं की नियम लागत नाही. ओबीसीना 1994च्या GR नुसार खोटी आणि बोगस आरक्षण दिलं, मराठ्यांचं 16% आरक्षण काढून घेतलं, असा हल्लाबोल जरांगेंनी केला. या सगळ्यावर काय बोलावं तुम्हीच सांगा. आरक्षणाच्या लढाईत नेते ज्या पद्धतीने बोलतायत ती भाषा अतिशय चिंताजनक आहे. कारण आपण जेव्हा एखाद्या समाजाचं नेतृत्व करतो तेव्हा आपण कमेंटमध्ये ट्रोल करणाऱ्यांसारखी भाषा वापरणं कितपत योग्य आहे हा सवाल आहे. या अशा भाषेमुळे खाली समाजात जी तेढ निर्माण होत आहे ती दरी भरायला कितीतरी पिढ्या जाणार आहेत. हा संघर्ष केवळ मराठा ओबीसी एवढाच राहिलेला नाहीये आज महाराष्ट्रातला. आदिवासी धनगर तोच संघर्ष आहे, आदिवासी बंजारा तोच संघर्ष आहे, मराठा बंजारी संघर्ष आहे. अनुसूचित जातीमधल्या संघर्षानं सुद्धा महाराष्ट्रात सामाजिक आणि राजकीय पातळीवर धगधगतोय. त्यामुळे प्रश्न निर्माण होतोय की आरक्षणाची लढाई खरंच हातघाईवर आली आहे का?